Uddhav Thackeray पाच ते आठ नोव्हेंबर दरम्यान मराठवाडा दौरा करणार आहेत. दगाबाज रे या संवाद दौऱ्याच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांशी संवाद साधतील अशी माहिती ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी दिली आहे. उद्धव ठाकरे नुकसानग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. छत्रपती संभाजीनगरपासून ते या दौऱ्याची सुरुवात करणार आहेत.
परंतु या पॅकेजच्या माध्यमातून शेतकऱ्याची दगाबाजी या फडणवीस, शिंदे आणि पवार सरकारने या महाराष्ट्रातील जनतेशी, शेतकऱ्यांशी केलेली आहे. आणि म्हणून या पॅकेजचं झालं काय, या नावाने दगाबाज रे ही एक मोहीम आम्ही सुरू करतोय मराठवाड्यामध्ये. आणि या मोहिमेच्या अंतर्गत पाच, सहा, सात, आठ नोव्हेंबर रोजी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा दौरा संपूर्ण मराठवाड्यात ग्रामीण भागात अतिशय इंटेरियर मध्ये हा दौरा होतोय.
उद्या उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषदही होणार आहे. मतदार यादीतील घोळाबाबत ते बोलण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर मराठवाडा दौऱ्याबाबतही ते अधिक भाष्य करू शकतात. मतदार यादीतील घोळाबाबत कालच मविआ आणि मनसेनं सत्याचा मोर्चा काढला होता. यावेळी उद्धव ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. आता उद्या ते पुन्हा पत्रकार परिषद घेणार आहेत. याच मुद्द्यांवर ते त्यांची आणखी मतं मांडू शकतात. तसंच त्यांचा मराठवाडा दौरा देखील पाच ते आठ नोव्हेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. त्याबद्दल देखील ते अधिक माहिती देऊ शकतात.